आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतं आणि आपण देवांची होईल तेवढी सेवा उपासना करत असतो. प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये नेहमी वास करावा, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असावी. तर बघा, यासाठी आपण रोज देवपूजा करत असतो, त्याचबरोबर आपल्या देवांची पूजा करत असतो, सेवा करत असतो. आणि बघा, काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या देवघरामध्ये ज्या असतात त्या देखील खूप महत्त्वाच्या असतात. यांच्याकडे देखील आपण खूप चांगलं लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर देवघरामध्ये आपण जे कोणतं कापड अंथरत असतो ते देखील त्याचा रंग कुठला आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की देवघरामध्ये जे आपण कापड देवांना आसन म्हणून देत असतो तर ते कुठल्या रंगाचं असावं, कारण देवघरामध्ये जे आपण कापड वापरतो, जो कोणता रंग वापरतो तर त्याचा प्रभाव हा आपल्या लक्ष्मीप्राप्तीवर होत असतो. आपल्या घरामध्ये पैसा येणे, पैसा टिकणे, त्याचबरोबर धनप्राप्ती होणे, माता लक्ष्मीने आपल्या घरावरती प्रसन्न असणे, तर या स सगळ्यांसाठी जो काही आपण कापड अंथरत असतो, आपल्या देवांसाठी आसन जे दिलेलं असतं ते खूप महत्त्वाचं असतं. त्याआधी मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते. बघा, आपल्या घरामध्ये रोजच्या रोज देवपूजा ही झाली पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे. बरेच जण आठवड्यातनं एकदा देवपूजा करतात, वेळ मिळेल तेव्हा देवपूजा करतात, पण तसं करू नका. वेळात वेळ काढून देवपूजा ही आपण केली पाहिजे. बघा, आपण रोज जेवण करायला विसरतो का? नाही, आपल्याला रोज भूक लागते आणि आपण जेवण करतो. त्याचप्रमाणे देवपूजा ही देखील आपल्या रोजच्या जीवनातला भाग हा असलाच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण जेवण केल्याशिवाय राहू शकत नाही, त्याचप्रमाणे देवपूजेचं देखील आहे. आपण रोज देवांची सेवा केली पाहिजे, देवपूजा ही आपल्या घरामध्ये झाली पाहिजे. शक्यतो ती दहाच्या आत होणं खूप महत्त्वाचं आहे. काही कारणांमुळे किंवा लहान मुलं आहेत, वेळ मिळत नाही तर तुम्ही करू शकता, पण असा प्रयत्न करा की शक्यतो तुम्ही दहाच्या आत देवपूजा सकाळी करू शकाल. देवांसमोर दिवा लावणं देखील खूप महत्त्वाचं आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणं खूप महत्त्वाचं असतं. याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि जे दैवतत्व असतं ते जागृत होतं. आपल्या घरातील अनेक अडचणी यामुळे दूर होतात. त्यामुळे देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ तुपाचा नाहीतर तेलाचा हा दिवा आपण लावला पाहिजे. आता बघा, काही शुभ संकेत असतात जे आपल्याला जर मिळाले तर नक्कीच तुम्ही समजून घ्या की तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे, तुम्ही जी सेवा करता आहात ती नक्कीच मान्य आहे देवीला. आता बघा, खिशातून काहीतरी काढत असताना नाणी पडणे किंवा पैसे पडणे किंवा चुकून तुमच्या हातून पैसे खाली पडणे हा देखील शुभ संकेत मानला जातो.
तर असं जर झालं तुमच्या आयुष्यामध्ये तर जाणून घ्या की नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न आहे. हा शुभ संकेत असतो धनप्राप्तीसाठी. त्याचबरोबर समजा सकाळच्या वेळेला कोणतरी गरजू व्यक्ती तुमच्या दारावर आलेला आहे तर नक्कीच त्याला तुम्ही काहीतरी खाऊ पिऊ घाला आणि नंतर त्याला पाठवा. रिकाम्या हाताने त्या माणसाला तुम्ही पाठवू नका, त्या व्यक्तीला पाठवू नका. कारण बघा, अशा प्रकारे सकाळच्या वेळेला जर एखादा गरजू व्यक्ती तुमच्याकडे येत असेल आणि जर तुम्ही त्याला काहीतरी दान म्हणून देत असाल आणि जो तो जर व्यक्ती तुमच्या घरातून संतुष्ट होऊन बाहेर पडत असेल तर नक्कीच तुमचे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची धनप्राप्ती होणार आहे आणि सर्व काही कुशल मंगल होणार आहे. तुमच्या मागच्या अडचणी या दूर होणार आहेत. जे काही कष्ट किंवा जे काही त्रास तुम्हाला होत आहे ते दूर होणार आहे, याचा तो संकेत असतो आणि तो शुभ संकेत असतो. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी जर एखादी स्त्री किंवा मुलगी पिवळ्या वस्त्रामध्ये तुम्हाला जर दिसली तर हा देखील अतिशय शुभ संकेत असतो. कारण गुरुवार जो आहे तो भगवान विष्णूंचा असा वार समजला जातो आणि या दिवशी जर एखादी स्त्री किंवा मुलगी पिवळ्या वस्त्रामध्ये तुम्हाला दिसली तर हे अतिशय शुभ संकेत. म्हणजेच याचा अर्थ की तुमचा गुरुग्रह जो कुमकुवत आहे तो मजबूत होणार आहे आणि तुम्हाला सुखाची प्राप्ती होणार आहे किंवा माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे आणि हा असा शुभ संकेत आहे. गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारी जर एखादी स्त्री सवाशीण किंवा एखादी छोटी मुलगी जर तुमच्या घरामध्ये आली, रिकाम्या हाताने तिला पाठवू नका. स्त्री जर असेल, सवाशीण असेल तर तिची ओटी भरा. छोटी मुलगी असेल तर तिला गोड पदार्थ खायला द्या. एखादी भेटवस्तू त्या मुलीला तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे काय होतं तर जेव्हा आपण मान सन्मान करतो एखाद्या सवाशीण स्त्रीचा किंवा एखाद्या छोट्या मुलीचा तर साक्षात आपण माता लक्ष्मीचा सन्मान करत आहोत असा तो अर्थ असतो. आणि लवकरच आपल्या मागं लागलेले जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे ते निघून जातं. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा राहतो. त्यामुळे या गोष्टी अवश्य तुम्ही लक्षात घ्या. आता बघूयात की देवघरामध्ये आपण कुठल्या रंगाचं वस्त्र किंवा कापड हे अंथरलं पाहिजे आणि ते अत्यंत शुभ असतं. तर बघा, आपल्या देवघरामध्ये आपण लाल रंगाचं वस्त्र किंवा कापड हे अंथरायचं आहे आणि त्यावरती आपले देव जे आहेत ते मांडायचे आहेत. लाल रंगाचं कापड आपण देवघरामध्ये अंथरणं हे अत्यंत शुभ असतं. यामुळे अत्यंत शुभ संकेत आपल्याला मिळू शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. कारण बघा, लाल रंग जो आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लाल रंगाच्या वस्तू घरामध्ये वापरणं हे अत्यंत शुभ असतं. लाल रंगाच्या वस्तू माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहेत. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये शक्यतो आपल्याला लाल रंगाच्या वस्त्राचाच वापर करायचा आहे. आणि बघा, हे जे वस्त्र आपण अंथरता आहात खाली, तर त्याची वेळोवेळी आपल्याला स्वच्छता करायची आहे. बरेच लोक असं करतात की वस्त्र तर अंथरतात पण त्याची स्वच्छता त्यांच्याकडून होत नाही. तर असं न करता आपल्याला दर आठवड्याला जमत असेल तर दोन तीन दिवसांनी तरी ते वस्त्र जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. नंतर ते तुम्ही पुन्हा अंथरायचं आहे. बघा, हे वस्त्र घेत असताना तुम्ही दुकानातून चांगलं नवीन वस्त्र आणायचं आहे. असं नाही की घरातील कुठलं तरी कापड किंवा वस्त्र वापरलेलं आहे. बघा, असं करू नका. देवघरासाठी आपल्याला चांगलं नवीन असं लाल रंगाचं वस्त्र आणायचं आहे. जे ब्लाऊज पीस मिळतात तो देखील तुम्ही नवीन आणायचा आहे. अगदी दहा रुपयांपासून पंधरा वीस रुपयापर्यंत ते भेटतात. त्यामुळे बघा, कुठेही आपल्याला कंजूसी याच्यात करायची नाही आहे. तुम्ही एक वस्त्र विकत आणा आणि ते तुमच्या देवघरामध्ये अंथरायचे. एखाद्या शुभ दिनी तुम्ही ते अंथरू शकता किंवा गुरुवारी, एखाद्या शुक्रवारी शुभ दिवस आहे तर त्या दिवशी देखील तुम्ही हे वस्त्र अंथरू शकता. समजा तुम्हाला आधीचं वस्त्र बदलायचं आहे तर जे आधीचं वस्त्र आहे ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा आणि एखाद्या शुभ दिनी नवीन वस्त्र आणून ते तुम्ही देवघरामध्ये अंथरायचं आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी कापूर हा आपल्या घरामध्ये तुम्ही जाळा, देवघरामध्ये तो आपल्याला पेटवायचा आहे कापूर आणि आरती करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला देवघरामध्ये तर दिवा प्रज्वलित करायचाच आहे, त्याचबरोबर तुम्हाला तुळशीसमोर देखील एक तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, अत्यंत सोप्या साध्या गोष्टी आहेत, पण जर तुम्ही या गोष्टी करण्याची सवय स्वतःला लावली तर तुमच्या घरामध्ये खूप चांगले बदल होतील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. त्याचबरोबर जे काही तुमची धनहानी होत आहे किंवा धनप्राप्ती होत नाही आहे, पैसा टिकत नाही, या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या नष्ट होतील. फक्त या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही पाळायच्या आहेत, त्या तुम्ही तुमच्या जीवनाचा भाग बनवायच्या आहेत. व्हिडिओला होईल तितकं जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांना देखील या गोष्टी कळतील.